दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, या महोत्सव आज मैदानामध्ये आम्ही पुन्हा एकदा सूर्याला गुलालात रंगताना बघितला. सोबत पलाला सुनील भोईर गोलिवली यांचा टिटवी. आजचं नियोजन कसं काय झालं सांगा ना.
आजचं नियोजन आता गेल्या अड्ड्याला तुम्ही बघितला, सूर्याचा पूर्ण नियोजन आम्ही जयेश शेठ पाटील आमचे मोठे बंधू, लवशेठ आणि मी सख्खे भाऊ आम्ही, आणि आमचे मोठे बंधू जयेश शेठ पाटील, त्यांच्याकडे सर्व नियोजन दिलं आहे. कारण की आता तुम्ही बघता पायऱ्याचा हिशोब जर करायला गेला, किती बैलं पळत असली तरी पण पायरं मिळताना काय दमछाक होते प्रत्येकाची, सगळं माहिती आहे आपल्याला. म्हणून आता जयेश शेठ पाटील बोलले का मी काय माझ्या नियोजन करीन तसं, लवशेठ बोलले तुम्ही कराल तसं नियोजन, तर ते जयेश शेठनीच नियोजन केलं होतं. आणि आम्ही आज बराच वेळ थांबलो का कोणाचं जर नाव पडला तर आपण नाव चढवू, पण नाही 2-3 वाजले तरी मग नाव आम्ही स्वतःच म्हणजे नाव दिलं आणि मग लगेच गोलवलीवाल्यांनी चढवलं नाव आणि शर्यत झाली चांगल्या बऱ्यापैकी.
आणि जो पायऱ्याचं नियोजन दादानी केला, काय सांगाल दादा? आता मला वाटतं 2-3 मैदानामध्ये बघतो जयेश दादा हे गुलालातच असतात.
परफेक्ट नियोजनाचे बादशाह म्हणतात कशाला, असा विषय आहे तो. त्याच्यामुळं आम्हाला कुठेतरी आम्हाला असं वाटतं का आपण कुठेतरी कमी पडतो. बैल आमचा पळतोय भरपूर, सर्व आपले मित्र यांच्या परिश्रमाने तो बैल पळतोय भरपूर, सगळ्या जणांची मेहनत आहे त्याच्यामागं, पण नियोजन नव्हता होते पाय तसा. तो आम्हाला एकच फक्त आता जयेश दादांनी थोडा मार्गदर्शन केलं आणि त्यांनी नियोजन त्यांच्या मनाने केला, तर आम्ही बोललो तुम्ही करा जसं कराल तसं. तर 2 मैदानं अशी झाली की अगदी आता तुम्हाला पण यावं लागलं, म्हणजे त्याचं काहीतरी कारण असणार ना, असा विषय.
मला वाटतं सूर्याचं भविष्य आता खूप उज्ज्वल होणार आहे, कारण खूप मोठ्या दावणीचं आता नाव पडलं आहे सूर्याला.
100%.
आता जयेश दादांचं नाव पडलं म्हणजे खूप मोठं भविष्य त्याचा उज्ज्वल होईल. कसं बघता तुम्ही हे सर्व?
100% उज्ज्वल व्हायलाच पाहिजे, कारण की जो पळतोय त्याचं नाव नाही झालं तर काय फायदाच नाही. आणि जी मेहनत आहे आपली सगळ्या पोरांची, आम्हालाही कुठेतरी वाटतं का आमचंही नाव व्हावं म्हणून, तर जयेश दादांच्या थोड्याफार आमचा सपोर्ट असल्यामुळं आम्हाला थोडाफार कुठेतरी आता जरा पुढे निघायला मार्ग भेटला आहे, असा विषय.
म्हणजे जयेश दादा ज्या गाडीवर चढतात ना त्या गाडीची शोभाच वाढते आणि बैलामध्ये पण ती धमक आहे.
100. आज जयेश दादा बसले होते कुठे त्यांच्या फोर व्हीलरवर, लोक सेल्फी घेत आहेत त्यांची, आम्ही त्यांच्या बाजूने चाललो आहे, आम्हाला कोण विचारतोय, कारण की व्यक्तिमत्वच तसं आहे ना, यश आहे त्यांच्या, असा विषय आहे तो, बाकी काय नाही. आणि ओळखी आहेत त्यांना, पहिलं कोण नाही म्हणणार आहे का, कारण की एवढं मोठे बैलं पळाली आज सोनारपाडचा सोन्या म्हणून अगदी महाराष्ट्रात नाही बाहेर देशामध्ये त्यांचं नाव आहे, त्याच्यामुळं आपले बैलं काय 100% त्यांच्या नावाखाली असतात तर पुढेच जाणार
आता पुढचे सर्व नियोजन आपले सूर्याचे जयदादाच करणार आहेत का?
बहुतेक 100%. कारण की आमचे म्हणजे पहिल्यापासून संबंध आहेत, नाही असं नाही, लव शेठ आणि जयदादा अगदी घनिष्ठ संबंध आहेत. फक्त एवढाच होता काय ते त्यांच्या ह्याच्यात असं आता वावऱ्याचा विषय असा झाला, ते त्यांच्या गडबडीमध्ये असल्यामुळं आम्ही जरा, आणि सूर्याची आत्ता जस्ट प्लॉट पण पकडला आहे, म्हणजे कसा बैल पळायचा पण बिमारी असल्यामुळं थोडाफार काहीतरी स्ट्रगल करत होता थोडे दिवस, आता असं एका रुटीनला लागला आहे, त्याच्यामुळं आता परफेक्ट टायमिंगला आम्हाला जयदादांनी सपोर्ट केला आहे हो, असा विषय.
म्हणजे आजचा हा पायरा घडून आणला गोलिवलीचा टिटवी हा जयदादांनीच घडवून आणला.
जयदादांनी आला.
आणि ड्रायव्हर विशेष आज गाडीवर
ड्रायव्हर आपले हे गणपत ड्रायव्हर ते पोसरीचे,
गणपत ड्रायव्हर अतिशय म्हणजे शांत स्वभावाचे ड्रायव्हर.
अगदी परफेक्ट,
आणि नेहमी मी बघतो ना गणपत ड्रायव्हरला, विशेष म्हणजे गाडीवर इथं सुतावर आल्यावर ते थोडा बैलाला आवाज पण देतात, कुठं ना कुठं एक बैलाला पण ऊर्जा येते ती पुरं धागा तोरायला.
100% त्यांनाही कळतं ना असा विषय.
आणि आजचा हा मोह पाठीचा तुम्ही नियोजन बघितला, कसा आहे पाठीचं नियोजन, कसा वाटला तुम्हाला?
एकदम परफेक्ट नियोजन होतं, काही प्रॉब्लेम नव्हता. बॅरिगेड वगैरे लास्टपर्यंत होते, कुठे गाडी जराशी येऊन सरकायला मार्ग नव्हता आणि पब्लिकचा पण सपोर्ट चांगला होता आज, त्याच्यामुळे नियोजन एकदम व्यवस्थित झालं.
आणि आता कालच्या परवा दिवशीच्या मैदानामध्ये आपला जयदादांचा पाखऱ्या याचा पण गुलाल झालेला आहे, काय सांग
सगळी पोरं आपली बरोबर होती जयेश दादांच्या त्या दिवशी पण. आपला सूर्या नव्हता नेला, पण दादांचा फोन आला, गाडी पळाला आहे, <clears throat> सर्वजण आपले गेले होते.
खिरकालीच्या मैदानामध्ये?
तो एक आता थोडासा प्रेम एकमेकावर असल्यामुळं गेली सगळी पोरं, कारण काय त्यांचा एवढा सपोर्ट आहे म्हणल्यानंतर.
म्हणजे आता
<clears throat>
आता हा नाता म्हणजे एकदम घनिष्ठ होणार आहे.
हो बरोबर, कारण की पहिला पण होता आणि आणखी आता सूर्यामुळं अजून घनिष्ठ होणार
आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आता तुम्हाला पण तितकाच प्रेम भेटेल जितका जयदादांना भेटतं.
100%. आम्हाला आता तेच पाहिजे, बाकी काय आम्ही जवळजवळ 4-5 वर्ष आली आम्हाला, कारण की आमचा असा कधी विषयच नव्हता, कोणी कधी आम्हाला विचारलंच नाही. पण आज 2-3 मैदानं जयेश दादांनी नियोजन केला आणि लगेच बैल उजेडात आला, काही प्रॉब्लेम.
चालेल, अभिनंदन तुमचं. आणि जयदादाची पण आपण लवकरच मुलाखत घेऊया.
आणि लव शेटचा मोठा भाऊ मी, हा ते एक म्हणजे लक्षात राहतं. <laughs>
हो चालेल चालेल, धन्यवाद.